हावेशू खुबदा रेस केला चोड करून आता आम्ही इवन एक नोट डब्ल्यू आर डी क्लिफ केल्या ही कोमुंदाज एरिया जं आदले आमचे गोचे एस टी कॉम्युनिटीचे लोक राहतात तोळसान झोर म्हणतात ते थं आता झाला असे की टचींग ता मो दोंग लागतात आणि मोती दोंग नॉन गोवन चढ आहात आता ही हांगा जी घरां बांधल्या ती आदली घरां मातयेची घरां घरांत न्हिदिल्लो आसतना पुणून लेट आऊट केर तो गोंयकार न्ही तो वॉल पडला आणि तो बाहेर पडलो सो आता आम्ही त्यांचे रिकन्स्ट्रक्शन करपाक स्थानिक मनशाचे घर ते एक एस टी कम्यूनिटी मनशाचं घर बांदपाक आमी हेल्प करतले आता डिजास्टर थंय काम करतात टिमूय थंय आसा सांगा नि आजच्या दिवसाले रिप्लाय हा जे फिगर्स सगळे हाडले काल ते फिगर्स तगलेच फिगर आज ता टाइम मिळतात सुशेगाद ताणं ऐकून तालकतना शॉक आयतो आणि त्या शॉकांचे रिएक्ट झाला असतो वाईट काही ना तसे आज सुशेगाद रिप्लाय दी ऑन द फ्लोर ऑफ ऑन द टेबल ऑफ द हाऊस करता डॉक्युमेंट वीच आर हीज डॉक्युमेंट अँड देन लेट इज कम्पेअर काल मला आमच्या लेजिस्लेटिव्ह अफेर्स मिनिस्टर आलेश सिकेरांनी सांगले की स्टिक टू द बजट म्हणून सो लेट इज टुडे स्टिक टू द बजट अँड इट फिगर्स इन दॅट इज हाऊ मेनी आन्सर्स दे गिवर्स म्हणून जनतेक कळुनी किती खरं ते की तुझ्याच बजटात तू एक फिगर देत आणि एक तू डॉक्युमेंट दिता दिजट एट अ ग्लान्स म्हणून तातून तुझंच डॉक्युमेंट फिगर दिता आणि डिफरंस कितले असतं स हजार कोटीची प्लान न्ही स हजार कोटीची सो खूप वस्तू ज्यो जो काल बॉस्टन कन्सल्टींग ग्रुप मुख्यमंत्र्यांनी किती सांगले की आपल्यान कॅन्सल केलं म्हणून टी आयची रिप्लाय केन्ना आयल्या धा जुलय टू थावजंड ट्वेंटी फोर म्हळ्यार स दीस पयलीं तूं केन्ना कॅन्सल केलें काय काल रातचे वचून कॅन्सल केलें आज सकाळीं आमी दुसरी आर टी आरटीआय घातल्या पळोवपाक आनी ताजे फायल नोटीस दिया म्हणून सो तो कितें आतां आर टी आयच घालूंक रावल्या काय म्हणून ऑपोजिशनचे काम कितें की तुमकां न्हिदूंक दिवप ना थी थी या सांगला का की आमचो संकल्प हा की आम्ही ह्यांना निदूक दिवचे ना हे सुशेगाद सरकार इलेक्शन येते असेम्ब्ली येत ते जागे जाता मग परते नेधूक वता हे सुशेगाद सरकाराक निधूक दिवप ना हे आम्ही संकल्प केला आणि आम्ही तांकां जागेत दवरतले तिथून ते डिजास्टर मॅनेजमेंटाचे टाइम टू पयशे पैसे येणार खूप जणांचे हे असं डिजास्टर मॅनेजमेंट म्हणतात ते तसे गेले जाल्यार डिजास्टरच थंय कांय हें ना व्हडलें बरें कांय ना पूण कितें आहा आज जेन्ना हे पावस खूब पडला आनी लोकांचे जेन्ना विद्वास जाला तातूंत तांकां क्रिटिसायज करपाक हांव वचना फॅक्ट इज देट दे आर एक्टीव ऑन द ग्रावंड काल आमचे थंय एक आनी एक कसळ एक ओल्ड बिल्डींग मारले म्हणटा ते एरियेन थंय डिजास्टर मॅनेजमेंटान काम केलां सो केलां तें केलां वी लेट इज नॉट क्रिटिसायज दॅम म्हाका तें करपाक नाका पूण थोडे प्रस्न उपरासतात म्हणटा ते एक की आम्ही रस्ते हे जे वतात रस्ते पैर घालले रस्ते एक दोन महिन्यात पावसात नाच जातात आता कोण रिस्पॉन्सिबल रायट्स म्हणून एक कंपनी आहे एक एजन्सी आहात विच एज टू गो इन टू द कॉलिटी ऑफ दीस ही रायट्स म्हण ती आम्ही काय रयट्स बी फिक्स झाली हे खूप प्रश्न येतात इतक्या शेकड्यांनी कोटी तुम्ही मोडटात आणि हे शेकड्यांनी कोटी मोडून मेळटा लोकांक मेळटा ती फोंडकुलां फोंडकुलाच फोंडकुलां <OK> ते पावस म्हणतात पाऊस गोष्ट पडता गोत पावस पडता जर तुम्ही गोयंत पावस पाऊस रेजिस्टंट रस्ते कसे करत ही टेक्नॉलॉजी शिकची आय आय टी बी आय टीक कन्सल्टेशन घेतात आणि घेऊचे ना बॉस्टन कन्सल्टिंग ग्रुपाकडे वेग करप्ट गमेंट सगळे पैसे खातात वैल्यान सकल पैसे खातात आणि त्याच्या खात्री हे जाता आज पर्सेंटेज कमिशन इतकं पवलं की मला दिसत आणि अनइमेजिनेबल प्रपोशन पवला आज आमचे प्रश्न जर सारखे आले तर तुम्हाला आणि करप्शन कसे जात ते कळतं ताजे जो विषय तो जे आठ आमदार जे आदारचे आम जॉईन झाले त्यांच्यानीव्हलपमेंटा खातीर ले ले जे चालू का ना डिव्हलपमेंटाक गेल्ले सगळे बरे आसा आमचे जाता हे जाता ते जाता म्हण ते सदांच सांगता सांग पण एसेंब्लीन तांकां सत्य उलोवचेच पडटा एसेंब्लीन कितें सांगता की आमचे बांद गेले शेतां बुडली रस्त्याक फोणकुलां पडल्यात आनी कितें आमचे जायना लागली लक्ष्मी मेळना डी एस एस क्लियर जायना ह्यो सगल्यो खबऱ्यो उलोवच्यो पडटा म्हळ्यार कितें विकसीत गोंय जायना अच्छे दिन तांचे खरे येवंक ना हे तांकां खरें सत्य तें हावजान उलोवचें पडटा हें पळोवन म्हाका खूब बरें दिसलें कित्याक ते देवा फुडें वचून तांणी फट मारिल्ली आसा देवा फुडें फट फोड़ मारपी लोकांक एसेंब्ली सत्य उलोवंक लायता सो so, एक एसेंब्ली इज एक्च्युली टू बी रिव्हियर एज अ टेंपल ऑफ डेमोक्रेसी फाटले गेल्यार बरें केलां अशें बेगीनूच घेवंक जाय आशिल्लें नाल्यार एक्सीस बँक तांचो खंयच्यान जी सोयरा कोण कोणा हे सोडूक वच्चे पडपचे आम्ही माते लागी पावले हो हो ते आनी कोणाचे जो असेंब्लीन ना ताजे नाव काढचं पडपाचे ताजे बायलेचे नाव काढचे पडपात आणि किंवा काढले ना बरं दैट विल कम टू नॉट टुडे Nagitya, uh, today is the first anniversary of the collapse of the slap of the Kala Academy. Today is the first anniversary. I, think, uh, I expect uh, the Honorable Chief Minister to move a congratulatory motion congratulating this government on this remarkable achievement of turning our Kala Academy. जी आम्ही कलाकारागेली एक शान असली ऑफ टर्निंग दीस इंटू अ स्ट्रक्चर ऑर अ मॉन्युमेंट ऑफ करप्शन दीस गवमेंट बेजिकली इज फुल ऑफ नाटक्स एंड दे हैव कॉम्प्रोमाईजड आर मादई टू कर्नाटक आईच्या दिसा दिसता कर्नाटकच्या काँग्रेस सरकारान एक बिल cabinet and Pascal where they have promised that 100% reservation of jobs for Karnataka for the people of Karnataka in, in the form of category C and category D in private firms. I believe it is high time that the Chief Minister learns. Aaj, Amcha, कॅसलेच जॉब ना वी टॉक अबाउट एटी पर्सेंट रेजरवेशन इन द हाऊस दे हॅव कम विथ हंड्रेड पर्सेंट रेझरवेशन फॉर दे आर पीपल टुडे विथ द वे जे पद्धतीन आज जे सरकाराक सपोर्ट कोताय ते जे हे आर्ट आर येफेक्टर दीस गव्हर्नमेंट दिस प्रुव्स दॅट अपार्ट फ्रॉम दे आर सेल्फ डेव्हलपमेंट नो अदर डेव्हलपमेंट हेज टेकन प्लेस इन देअर कॉन्स्टिट्युंसीज With the way the uh, rains are moving, and uh, I express my sympathy towards the lo uh, life lost, the Ortaza Burgo Fatorda, the Wall, on, he has lost his life. This government is absolutely not sensible. Aicha, disak, you will see that uh, several issues, starting with the question are, where we will drill this down तुम्ही तुम्ही डेव्हलपमेंटाचे उलयता न्ही तुमच्या कॉन्स्टिट्युएन्सीत डेव्हलपमेंट कसं जेव्हा तुम्ही ऑपोजिशन आम्ही डेव्हलपमेंटाचे जेव्हा सांगता रिमाइंड करता आता हे पारोडाचे कालचे दीस दिस इज द थर्ड टाइम थर्ड टाइम दॅट आय हॅव आस्क दी ऑनरेबल चीफ मिनिस्टर टू इंटरवीन कोता मुटा जात किदें फकत बाबाजी कार कळटू खानो काय जायना मुखायला हे सरकारां फक्त मला दिसता आश्वासना जे दिली एंड टुडे यू वील सी इन द बजेट ऑन माय रिप्लाय डेट आय वील शो हाव अँड वॉट व्हायोलेशन हॅव बीन डन अँड डेफिनेटली वी एक्सपेक्ट दी ऑनरेबल चीफ मिनिस्टर टू आन्सर रादर देन गोल गोल तो होता आणि डायवर्ट करपाक सोदता ही डजंट आय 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 विल मेक श्युअर डेट ही आन्सर्स द क्वेश्चन ऑफ द गरीब जनता अरे सॉल्युशन सयंटिफीक आसपा या दीस गव्हर्नमेंट डजंट बिलीव इन एनी सायंटिफिक स्टडी आय ए सेड यू गेट इन एन आय ओ मेक शुअर दॅट एन आय ओ कम्ज इन नॅशनल इंस्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी दे स्टडी द कन्सेप्ट वाय दिस इज हॅपनिंग अगेस्ट सोल्युशन ऑल ए आणि यो टॅबलेट हि दीत आहात आणि टॅबलेट्यून चलपणा दोतरा हे ताबोतोब एक नए एक्सरसाइज यार अरे वर्क स्पेसिफिकली साइंटिफिकली ही कम्स फ्रॉम अ मेडिकल बैकग्राउंड यो टेबलेट चल पा आता